Udaygiri Lions नेत्र रुग्णालयासाठी येणाऱ्या अंध बांधवासाठी, रुग्णासाठी व नातेवाईकासाठी हा रोड अत्यंत महत्वाचा असल्यामुळं या रोडचा आज शुभारंभ होत आहे. त्याबद्दल मी या ठेकेदारांचा आणि नगरपालिकेचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो, कौतुक करतो. येणाऱ्या तीस तारखेला माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे श्री अजितदादा पवार, बनसोडे साहेब व अनेक मान्यवर या ठिकाणी येणार आहेत. त्यानिमित्ताने सुद्धा हा रोडचा चांगला उपयोग होईल आणि रोडमुळे ना एक जी अडचण होती ती अडचण दूर होईल एवढी मला आशा आहे. तर या कामासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
अध्यक्ष साहेबांच्या आणि बनसोडे साहेबांच्या नेतृत्वाखाली या रोडसाठी भरपूर काही आंदोलन केलं म्हणा, संजीव कुमारजी होते सोबत, सगळ्यांनी
आंदोलन केलं. संजीव कुमारला देखील सांगितलं होतं की या रोडच्या संदर्भात त्यांनी देखील कलेक्टर साहेबाला पत्र देऊन त्यांनी देखील आंदोलनाचा मार्ग स्वीकारला होता. आम्ही एक पत्रकार एक नाममात्र असतो की निमित्त असतो की बातमी देणं आमचं काम असतंय, पण सगळं कार्य हे तुम्हा लोकांचं आहे, आमच्या याच्यात काही नाही. फक्त अंध लोकांना रो- रोड नव्हता यासाठी माझी धडपड होती. बाकी उदगीरमध्ये अनेक विकास कामं केले, पण हा विकास काम माझ्यासाठी महत्वाचा आहे, म्हणून हा एक आजचा एवढं दोन शब्द बोलून पुढे.